हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर तुमच्या एनर्जी फील्डमध्ये जी काही निगेटिव्ह एनर्जी एंटर करू इच्छित आहे किंवा एंटर केलेली आहे तर ती दूर निघून जावी यासाठी मी डिवाइनला प्रार्थना करत आहे. All negative energy send it back to sender, multiply by 1000 times immediately. All positive energies, please come and protect us, protect collectives, subscribers, all divine beings. Thank you so much, divine. तर let's see, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुमची करंट सिच्युएशन दिसून येत आहे. मे बी असू शकतं काही दिवसांपासून तुम्ही कसलं तरी खूप जास्त बर्डन घेतलेलं आहे, दडपण आहे तुमच्यावरती. मे बी ते एखादं नवीन काम सुरू करण्याच्या संदर्भात आहे किंवा एखादी जबाबदारी घेण्याच्या संदर्भामध्ये आहे. तर असू शकतं खूप जास्त निगेटिव्ह लोक तुमच्या आजूबाजूला आहेत, तुम्ही खूप जास्त पॉझिटिव्ह आहात, बट आजूबाजूचं एन्व्हायरमेंट मे बी असू शकतं तुमच्या बाबतीमध्ये थोडंसं निगेटिव्ह आहे. थोडंसं म्हणण्यापेक्षा कार्मिक लोकांनी तुम्ही वेढलेले आहात आणि त्यामुळे सध्या जो काही ड्रामा सुरू आहे, जो काही तुमच्या आजूबाजूला एक मूव्ही टाईप ड्रामा सुरू आहे, तर त्यामध्ये तुम्ही एक पात्र आहात. तुमच्याकडे एक कॅरेक्टर दिलेलं आहे आणि ते कॅरेक्टर आहे खूप जास्त पॉझिटिव्ह असणाऱ्या व्यक्तीचं. तर त्या कॅरेक्टरमध्ये तुम्ही आहात, बट येथे हेही दिसून येत आहे की तुम्ही खूप जास्त ड्रेन झालेले आहात. सध्याच्या एनर्जीनी तुम्हाला सुद्धा खूप जास्त येथे निगेटिव्ह पॅटर्नमध्ये टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु तुम्ही येथे कुठेतरी काहीतरी विसरत आहात की तुम्ही डिव्हाइन बिंग आहात, तुमच्यामध्ये डिव्हाइनचा अंश आहे. तर ह्यासारख्या नेगेटिव्ह एनर्जीला हरवण्यासाठीच तुमचा जन्म झालेला आहे. तर जेथे कुठे निगेटिव्ह एनर्जी असते तेथे तुम्ही असता. तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही जेथे जेथे असता तेथे तेथे तो जो काही सिच्युएशन आहे, ती जी काही परिस्थिती आहे त्यामध्ये नक्कीच बदल होत असतो. तर तुमच्याकडे तेच काम दिलेलं आहे डिवाइननी की तुम्ही जिथे जाणार तिथे बदल होणार. मे बी तुम्हाला थोडासा त्रास होईल, परंतु तिथलं वातावरण चेंज होणार. तुम्ही जिथे जाणार तिथलं वातावरण चेंज करण्यासाठीच तुम्हाला डिवाइनने तेथे पाठवलेलं असतं. Because you are healer. जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे किंवा जे कोणी ह्या चॅनलशी कनेक्टेड आहे तर ते साधेसुधे लोक नाही आहेत. तर जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे तर ते हीलर आहेत. त्यांच्याकडे डिवाइनने एक काम दिलेलं आहे की लोकांना हील करायचं. जी काही नेगेटिव्ह परिस्थिती आहे, नकारात्मक परिस्थिती आहे, त्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी निर्माण करायचं हे काम तुम्हाला डिवाइनने दिलेलं आहे आणि तेच काम तुम्ही सध्या करत आहात. परंतु मे बी असू शकतं तुम्ही सध्या खूप जास्त डाऊन एनर्जीमध्ये गेलेले आहात, तर तुमची एनर्जी रायझअप करण्यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर जे जे कोणी सध्या ह्या सिच्युएशनमध्ये आहेत त्यांच्यासाठी डिवाइन काहीतरी गायडन्स देऊ इच्छित आहे आणि हे गायडन्स नक्की तुमच्यासाठीच आहे, because हा व्हिडिओ तुम्हाला मिळाला आहे म्हणजे हे तुमच्या जीवनामध्ये होणार आहे किंवा हे घडणार आहे किंवा तुम्हाला असं करायचं आहे, यासाठी तुम्हाला डिवाइनने ह्या व्हिडिओपर्यंत आणलेलं आहे. तर या व्हिडिओपर्यंत येणं कुठलाही कोइन्सिडन्स नाही आहे. तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईबही करा. तर let's see आजची जी काही तुमची सध्याची कंडिशन आहे त्यामध्ये तुम्हाला डिवाइन काही गायडन्स देऊ इच्छित आहे, because 12/12चं पोर्टलही ओपन झालेलं आहे 12 तारखेच्या नंतर आणि त्यानंतर मे बी असू शकतं 1-2 दिवस तुमची जी काही यापूर्वीची एनर्जी होती जी खूप जास्त निगेटिव्ह होती ती थोडी थोडी क्लीन्स होत आहे. Maybe after this video you feel better, you feel better, much better. तर let's see आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही गायडन्स जे आहेत ते शिवजींकडून घेणार आहोत, because मला एनर्जी शिवजींची जाणवत आहे and it's a very peaceful energy. तर ती एनर्जी तुमच्यापर्यंत शेअर करणं हे माझं काम आहे. तर let's see आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये शिवजी काय गायडन्स करतात. तोपर्यंत तुम्ही थोडंसं मेडिटेट करा तुमच्या क्वेश्चनवरती आणि हा व्हिडिओ एंडिंगपर्यंत पहा, कारण की प्रत्येक कार्ड्समधून काही ना काहीतरी एनर्जी तुमच्यापर्यंत डिवाइन पोहोचवत आहे. तर let's see सुरुवातीला आपण तुमची करंट सिच्युएशन टॅरो थ्रू घेऊया, त्यानंतर शिवजींकडून काही महत्त्वाचे संदेश आपण घेत आहोत. तर let's see पाहूया तुमची सध्याची करंट सिच्युएशन काय आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय शिवशक्ती, जय मा काली, जय मा अंबे, जय मा दुर्गे, जय माता महाकाली. ओके ओके, मे बी असू शकतं काहींच्या जीवनामध्ये त्यांचे कर्मा जे आहेत ते कर्मा ते कंप्लीट करत आहेत. Okay okay, three of wands and बॉटमची energy three of वॉन्ड्सची आहे. जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे ते दत्तगुरूंचे भक्त आहेत, श्री स्वामी समर्थांचे भक्त आहेत. स्वामी समर्थांचे भक्त असाल तर श्री स्वामी समर्थ म्हणून कमेंट करा. तर बॉटमची एनर्जी थ्री ऑफ वॉन्ड्सची आहे. तर असू शकतं एक काहींच्या बाबतीमध्ये येथे दिसून येत आहे की सिच्युएशन अशी आहे, मे बी दुःखी आहेत ते कशाच्या संदर्भात तरी, कसलं तरी त्यांच्या पुढे प्रश्न आहे, रिजेक्शनची एनर्जी आहे.
किंवा असू शकतं काहीतरी गोष्टीला ते स्वतःच नकार देत आहे, तुम्ही स्वतःच नकार देत आहात. तुम्हाला वाटत आहे की हे नको करायला, हे खूप जास्त कठीण आहे, हे करण्यामध्ये आपल्याला त्रास होऊ शकतो, हे करण्यामध्ये आपण एवढे कॅपेबल नाही आहोत, किंवा असू शकतं की तिथलं वातावरण चांगलं नाही, निगेटिव्ह पीपल्स आहेत, त्यामुळे तुमचे विचार जे आहेत ते दुःखी झालेले आहेत. येथे दिसून येत आहे हा जो चंद्रमा आहे त्या चंद्रमामुळे तुमचं जे मन आहे, तुमच्या भावना तिकडे निगेटिव्हिटीकडे गेलेल्या आहेत. तर सध्या येथे दिसून येत आहे मे बी या व्हिडिओच्या आधी किंवा 1-2 दिवसापूर्वी तुम्ही खूप जास्त डिप्रेशनमध्ये होतात किंवा विचार तुमचे खूप जास्त त्या पातळीचे झाले होते की तुम्ही नेगेटिव्हिटीकडे खेचले गेलेले होतात. बट येथे लक्षात घ्या, तुमच्या जीवनामध्ये माता महालक्ष्मीचा तुम्हाला आशीर्वाद आहे. जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहेत तर त्यांच्या जीवनामध्ये माता महालक्ष्मीचा त्यांना आशीर्वाद लाभलेला आहे. सध्याचे तुमचे कर्म आहेत, पेंडिंग कर्म आहे, जे बऱ्याच दिवसापासून तुम्ही कदाचित ते तुमच्याकडून झाले नाही किंवा डिवाईनने तो तुम्हाला करू दिले नाहीत. हे बघा, आपण जे काही करतो ते आपण काही करत नसतो, सगळं काही डिवाइन करतात, परमेश्वर करत असतात. तर येथे दिसून येत आहे तुमच्याकडून काही कर्मा जो आहे तो कंप्लीट व्हायचा राहिलेला आहे आणि त्यामुळे एक प्रकारचं डिप्रेशन तुमच्यावरती आलेलं आहे, त्यामुळे एक प्रकारचं दडपण तुमच्यावरती आलेलं आहे. मे बी काही एनर्जी अशी येत आहे की तुम्ही कसली तरी जबाबदारी म्हणा किंवा काहीतरी नवीन बिग काहीतरी तुमच्याकडे येत आहे जे तुमच्यासाठी खूप फायद्याचं आहे, पण परंतु माहिती नाही कशामुळे तरी तुम्ही ते घेण्यासाठी तुम्ही नकार देत आहात, स्वीकारत नाही आहात because of negative पीपल्सची एनर्जी, नेगेटिव्ह वातावरणामध्ये तुम्ही खूप जास्त फसलेले, अडकलेले येथे आपल्याला दिसून येत आहे. बट येथे डिवाइन तुम्हाला वेळोवेळी मदतीचा हात देत आहे, तुम्हाला एका प्रकारे आदेशित करत आहे डिवाइन की तू तुझ्या रस्त्यावरती पुढे चाल, तुम्हाला या प्रकारे आदेशित केलं जात आहे, परंतु तरी सुद्धा तुम्ही टाळाटाळ करत आहात. तुम्ही त्या गोष्टीला सामोरे जाण्यासाठी, त्या गोष्टीला फेस करण्यासाठी तुम्ही असू शकतं काही लोक जे आहेत ते रिजेक्ट करत आहात, रिजेक्शनमध्ये टाकत आहात की नाही मला आज नाही करायचं, उद्या करायचंय, मला ही गोष्ट टाळायची आहे. मे बी ते काही असू शकतं, जॉबच्या संदर्भात, घरामध्ये किंवा एखादं ध्यानधारणा मेडिटेशन करण्यामध्ये तुम्ही टाळाटाळ करत आहात. तुम्ही स्वतःचा विचार करत नाही आहात, तुम्ही बस त्या लोकांचा विचार करताना येथे दिसून येत आहे. धनाच्या बाबतीमध्ये सुद्धा तुमच्या जीवनामध्ये मे बी असू शकतं सध्याची फायनान्शियल क्रायसिस काहींच्या जीवनामध्ये असू शकते. आणि हेही दिसून येत आहे की ही एनर्जी तुमची आहे. You are a high priestess, you are a queen of pentacle, धनाची तुम्ही देवी आहात साक्षात. मेल फिमेल कोणी असो, it's energy. तर येथे दिसून येत आहे तुमच्यामध्ये ती, हे बघा, ते एखादा हरिण असतं, त्याच्यामध्येच कस्तुरी असते, परंतु तो सगळीकडे फिरत असतो कारण की त्याला त्याचा सुवास येत असतो, परंतु ती कस्तुरी त्याच्यामध्येच, त्याच्या नाभीमध्येच आहे हे त्याला माहिती नसतं. तशा प्रकारची तुमची अवस्था झालेली येथे दिसून येत आहे. तुमच्यामध्ये ते सर्व क्षमता आहे, परंतु तुम्ही ती टाळून तुम्ही दुसरीकडे इकडे तिकडे कुठेतरी भटकत आहात. मे बी तुमच्या स्वतःचं जे काही आहे अस्तित्व आहे ते तुम्हाला बोलवत आहे, तुम्हाला ते सांगत आहे की बाळा तुझं कर्म इथं आहे, तुला इथे कर्म करायचं आहे, तुझ्या कर्माचं दुसरं कुणी खाऊ शकत नाही, तुझं कर्म खूप महत्वाचं आहे, तुला हे कर्म करायचं आहे. मे बी परिस्थिती खूप जास्त निगेटिव्ह वाटत आहे तुम्हाला, परंतु ही जी काही आहे सध्याची, ही सध्याची स्थिती आहे, ही सध्याची आहे आणि ही स्थिती काय कायम टिकून राहणारी नाही आहे. तुम्ही ज्ञानाचे भोक्ते आहात, तुम्हाला ज्ञान घ्यायचं आहे, कुठूनही मिळू तुम्ही ज्ञानासाठी तडफडत असतात. तुमच्यामध्ये ती एनर्जी डिव्हाइननी जन्मताच दिलेली आहे की वेळोवेळी तुम्हाला नवनवीन गोष्टी शिकायच्या आहे. तुमचा जन्मच त्याच्यासाठी झालेला आहे की असं नाही होणार की तुम्ही आत्ता हे शिकलात आणि नंतर मग विसरून गेलात आणि मग बास तुमचं काम झालं, असं नाही. तर तुमचा जन्म यासाठी झालेला आहे की तुम्हाला नवनवीन गोष्टी शिकायच्या आहेत आणि त्या शिकण्यासाठी गुरूंचा तुम्हाला आशीर्वाद लाभलेला आहे, स्वामींचा तुम्हाला आशीर्वाद लाभलेला आहे. आणि स्वामीही तुम्हाला वेळोवेळी हेच इंडिकेट करतात की आहे त्यावरती तुला खुश नाही व्हायचंय, जे काही सध्या आहे तुझ्याकडे त्यामध्ये तुला खुश व्हायचं नाहीये. कारण की स्वामी गुरु तुम्हाला सांगत आहे, तुमचे गुरु तुम्हाला येथे सांगत आहे की पुढे पुढे चाल. गुरु आपल्याला कधीही असं नाही सांगणार की बाळा तू असंच राहा तसंच राहा. प्रत्येक शिष्यासाठी गुरूंची हीच मनोकामना असते की त्या शिष्याने नेहमी पुढे जावं, भले त्यासाठी गुरूंना तुमच्यासाठी काही कडू डोस तुम्हाला द्यावे लागले, तुम्हाला कठीण परिस्थितीमध्ये टाकावं लागलं तरी सुद्धा ते तुमच्या असेन्शनसाठी, तुमच्या प्रगतीसाठी योग्य आहे. जरी तुम्हाला वाटत असेल की डिवाइन आमच्या बाबतीतच असं का करतं, आम्हालाच का सतत संघर्षाला तोंड द्यावं लागतं, आम्हालाच का त्रास होतो, तर तुम्हाला एक गोष्ट सांगते सचिन तेंडुलकरची. सचिन तेंडुलकरला कधीही त्यांच्या गुरूंनी ॲप्रिशिएट केलं नाही, कधीही त्यांना म्हटलं नाही की तू खूप चांगला खेळलास. आणि सचिन तेंडुलकर सतत त्यांना वाटायचं की मला एकदा तरी माझ्या गुरूंनी बोलावं, परंतु नाही. परंतु जसे जसे ते पुढच्या टप्प्यावरती गेले, जसे जसे त्यांना खूप त्यांनी अचीव केलं, 200ची खेळी केली, खूप जास्त त्यांनी अचीव केलं, त्यानंतर त्यांना ते बोलले रमाकांत आचरेकरजी की तू चांगला खेळलास. म्हणजे गुरुला असं वाटत नसतं की आपल्या शिष्याने थोड्यावरतीच थांबावं, त्यांनी सतत काही ना काहीतरी पुढे जात राहावं, भलेही त्याची परिस्थिती सध्याची कठीण आहे. एक कडू औषध दिले जातं प्रत्येक शिष्याला, ते त्याच्यासाठी योग्य असतं, म्हणून डिवाइन ते तुम्हाला सध्या देत आहे. तर ही जर तुमची सिच्युएशन आहे तर पुढील एनर्जी ही तुमच्यासाठी नक्कीच कनेक्टेड होत आहे. तर पाहूया आपण तुम्हाला यामध्ये तुमचे इष्टदेव कोणी असोत, शेवटी ते आपले गुरुच आहेत एका प्रकारे, पण माझे गुरु शिवजी आहेत. सो शिवजी तर सगळ्यांचेच गुरु आहे, आदि गुरु आहेत ते, आदियोगी आहेत, आदिशक्ती. तर आपण त्यांच्याकडून काही गायडन्स घेऊया. जरी तुम्ही सध्याच्या सिच्युएशनमध्ये स्टक असाल, फिलिंग लॉस असाल किंवा स्वतःला कमी समजत असाल, लो कॉन्फिडन्समध्ये असाल, स्वतःची जर तुमची क्षमता लो झाली असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, हे गायडन्स तुमच्यासाठी आहे. तर पाहूया आपण तुमच्यासाठी नेमकं काय गायडन्स येतोय.
ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel, spirit guide, divine energies, please guide me. Shivji, please guide me and protect me in this reading. Archangel Michael, please protect me. तोपर्यंत तुम्ही ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ म्हणून कमेंट करा. Shivji please guide me. Okay, तर शिवजी तुम्हाला गाईड करत आहेत की you are on right track. तुम्ही योग्य त्या रस्त्यावर आहात. सध्या तुम्हाला वाटत आहे की आमचा रस्ता चुकलाय काय, आम्हाला चुकीच्या मार्गाने घेऊन जात आहे का डिव्हाइन, आमचं चुकतंय का काही? नाही, तुमचं काहीही चुकत नाहीये. इथे दिसून येत आहे की शिवजी तुम्हाला गाईड करत आहे, तुम्ही योग्य रस्त्यावरती आहात. तो ही डिव्हाइनची जर्नी आहे, यामध्ये तुम्ही योग्य रस्त्यावरती आहात. Okay, you are being refine and polish. मी तुम्हाला तेच सांगितलं की तुम्हाला पॉलिश केलं जात आहे, रिफाईन केलं जात आहे. सध्याच्या सिच्युएशनमध्ये तुम्हाला वाटत आहे आम्ही खूप जास्त संघर्षमय वातावरणामध्ये आहोत, आम्ही एका टॉक्सिक लोकांमध्ये आहोत किंवा एनर्जी खूप जास्त ड्रेन करणारी सिच्युएशन आहे. बट he energy जी आहे तुमच्यासाठी ती तुम्हाला पॉलिश करत आहे भविष्यासाठी, पुढील चांगल्या गोष्टींसाठी तुम्हाला पॉलिश केलं जात आहे, तुम्हाला एक चकाकी दिली जात आहे, जसे की डायमंड्सला देतात. बी वेअर चिटिंग. तरी सुद्धा हे सगळं जे काही होत आहे तरी सुद्धा तुम्हाला थोडंसं सावधानीने काम करायचं आहे, कारण की येथे रात्र वैऱ्याची आहे. आपल्याला माहिती आहे कोण आपला फायदा घेईल आणि कोण आपल्याला फसवेल हे आपण सांगू शकत नाही. हे कलियुग आहे. सो सतयुगी आत्म्यांना खूप जास्त येथे मे बी फसवण्याचा प्रयत्न केला जातो, तर बी वेअर. ओके, दोन कार्ड्स आले. Face the challenges. तुम्ही चॅलेंजपासून पळू नका, फेस the challenge. त्यांना तोंड द्या, सामोरे जा. बघा, भीती जी असते ना, भीती ती आपल्या मनात असते आणि ज्यावेळेस आपण त्या भीतीला सामोरे जातो, ज्यावेळेस आपण त्याला फेस करतो, त्यावेळेस ती भीती नावाचं जे काही एक मायाजाल असतं ना, ते चू मंतर होऊन जातं. सो तुम्हाला भीतीयुक्त वातावरणाची भीती नाही बाळगायची, तुम्हाला तेथे उभं राहायचं आहे. तुम्ही डिवाइन बिंग आहात, तुमच्यामध्ये ती सर्व क्षमता आहे की तुम्ही अशा प्रकारच्या भीतीयुक्त वातावरणामध्ये उभे राहू शकता. तर great, you can do it. तर शिवजी तुम्हाला गाईड करत आहे, face the challenges, you can do it. तुम्ही करू शकता हे. मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही जिथे जिथे जाता तिथलं वातावरण चेंज होतं. का चेंज होतं? Because you are healer. तुमच्यामध्ये हिलिंग प्रॉपर्टीज आहेत, तुमच्यामध्ये ते गुण आहेत की तुम्ही तिथलं वातावरण बदलू शकता. सो तुम्ही जिथे जिथे जाता तिथे तिथे वातावरण बदलतं, त्या लोकांचा फायदा होतो. तर येथे तुम्हाला डिव्हाइन हेच गाईड करत आहे की you can do it, तुम्ही करू शकता. बस तुम्हाला जी काही प्रोसेस आहे त्यावरती विश्वास ठेवायचा आहे. No one can harm you. Shivji तुम्हाला येथे आश्वासित करत आहेत ह्या व्हिडिओ थ्रू, ह्या गायडन्स थ्रू, तुम्हाला कोणीही नुकसान तुमचं पोहोचवणार नाही. जर तुम्हाला भीती असेल मनात, मी जर हे केलं तर माझं काहीतरी नुकसान होईल, मी जर हे केलं तर मला लोक त्रास देतील, मी जर हे केलं तर माझ्या विरोधात कटकारस्थानं केलं जातील, नाही, शिवजी तुमच्या सोबत आहे. योग्य त्या गोष्टीला साथ द्या, शिवजी तुमच्या सोबत आहे. Stop worrying, everything is going to be fine. Stop worrying, काळजी करू नका. हे बघा, चिंता जे करतं ना ते हळूहळू मरत जातं. तर तुम्हाला चिंता करायची नाही. जे काय आहे परिस्थिती त्याला योग्य प्रकारे तुम्ही फेस करा. तुम्ही जरी तुम्हाला थोडा त्रास झाला तरी सुद्धा हा त्रास तुमच्यासाठी, तुमच्या भविष्यासाठी, तुमच्या एसेन्शनसाठी, तुमच्या प्रगतीसाठी योग्य आहे. सो काळजी करू नका. काळजी कुठल्याही गोष्टीची करायची नाही मुळात. चिंता करत करत डोकं खराब करून घ्यायचं नाही. सो तुम्हाला येथे शिवजी सुद्धा गाईड करत आहे, everything is going to be fine. सगळं काही तुमच्या बाजूने होणार आहे आणि आनंददायीच होणार आहे. तर ह्या ऑपॉर्च्युनिटीला तुम्ही सोडू नका. जर तुम्हाला वाटत असेल नको हे करायला किंवा, तर त्या ऑपॉर्च्युनिटीला सोडू नका. टॉक्सिक पीपल तुमची एनर्जी घेण्याचा प्रयत्न करतील. वॅम्पायर्स, एनर्जी वॅम्पायर तुमच्या आजूबाजूला आहेत तर ते तुमची एनर्जी घेण्याचा प्रयत्न करतील, बट तुम्हाला त्यांना बिलकुल तुकडाच टाकायचा नाही. कुत्ते भोगते हाती चलता है, असं तुम्हाला करायचं आहे. भुकू द्या त्यांना, काय भुकायचंय ते, तुम्ही तुमचं काम करत राहा. यासाठी तुम्हाला शिवजी येथे गाईड करत आहे. आणि चिंता तर बिलकुल करू नका. ते एनर्जी वॅम्पायर आहे, ते तुमची एनर्जी घ्यायलाच येणार आहे. तुम्ही बिलकुल त्यांना तुकडाच टाकू नका. त्यांना करू द्या काय करायचं ते, त्यांना पाहून घेतील Shivji. Right person around you, कुणीतरी राईट पर्सन तुमच्या आजूबाजूला असणार आहे नेहमी, जे की तुम्हाला हेल्प करेल.
Worthless connection being remove. जर तुम्हाला खूप वाटत असेल की खूप कनेक्शन काही खूपच जास्त निगेटिव्ह आहे, तर ते डिवाइन तुमच्या जीवनामध्ये ठेवणार नाही, त्याची काळजी तुम्ही करू नका. ते बिलकुल तुम्ही तेथे स्ट्रॉंगली उभे राहा, ते बिलकुल तुमच्या जीवनामधून निघून जातील. बिलकुल एखाद्या झाडाचं पान कसं पडतं तसं ते तुमच्या जीवनातून निघून जातील. Worthless connection are being remove. तर हे कोण काढून टाकतील? शिवजी अशांना काढून टाकतील तुमच्या जीवनातून. Release anxiety, stay cool. Anxiety सोडून द्या, बेचैनी सोडून द्या, शांत राहा. सध्याची जी काही परिस्थिती आहे त्यामध्ये शांत राहा. Shivji please one more card. Okay, soon you will understand hidden blessings. तर लवकरच तुम्हाला कळेल की हे सगळं का होत होतं, यामागे काय मिस्ट्री होती, यामागे शिवजींचा काय प्लॅन होता, डिवाइनचा काय प्लॅन होता. हिडन ब्लेसिंग्स म्हणजे काही छुप्या तुमच्यासाठी गिफ्ट ठेवले होते डिवाइनने, सरप्राईज गिफ्ट ठेवले होते, ब्लेसिंग्स ठेवले होते तुमच्यासाठी. तर ही एक स्पिरिच्युअल जर्नीचा पार्ट आहे तुमच्या. तर soon you will understand hidden blessings. तर छुप्या तुमच्यासाठी काही आशीर्वादित करणाऱ्या तुम्हाला गोष्टी आहेत, तर त्या लवकरच तुमच्या जीवनामध्ये येत आहेत. हे 1212 पोर्टल तुमच्यासाठी खूप छान असणार आहे. आणि तुमची जी काही विशेष होत्या, मे बी तुम्ही असू शकतं ह्या 1212 पोर्टल म्हणजे सगळं काही संपतंय, रिलीज होतंय सगळ्या गोष्टी. तर निगेटिव्हिटी रिलीज होत आहे, टॉक्सिक पीपल रिलीज होत आहे. बहुतेकांच्या जीवनामध्ये जे काही त्यांचं होतं ते त्यांच्याकडे परत येत आहे, जे हक्काचं आहे ते तुमच्याकडे परत येत आहे. तर हे 1212चं पोर्टल सुद्धा तुमच्या जीवनामध्ये एन्झायटी, निगेटिव्हिटी दूर करत आहे. So claim it this reading 1212 म्हणून सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता, because हे पोर्टल तुमच्यासाठी ओपन झालेलं आहे आणि हे तुमच्या जीवनातून ह्या वाईट साईड गोष्टी ज्या आहेत त्या दूर करत आहे. वेट फॉर the, काहींच्या बाबतीमध्ये असू शकतं wait for the right time. तर I hope तुम्हाला हे सर्व ब्लेसिंग्स कळालेले आहेत, मेसेजेस तुम्हाला कळालेले आहेत. जर तुम्ही एखाद्या सिच्युएशनमध्ये स्टक आहात, तुम्हाला कळत नाहीये काय करावं किंवा निर्णय घेण्यामध्ये तुम्ही कन्फ्यूज आहात, किंवा असंही असू शकतं तुम्ही स्वतःला कमी समजत आहात, तर नाही, तुम्ही जिथे आहात तिथे योग्य आहात. आणि तुम्हाला डिवाइन नेहमी टॉक्सिक लोकांमध्ये, <coughs> निगेटिव्ह लोकांमध्ये का पाठवतं? Because you are healer. तुमच्यामध्ये हिलिंग प्रॉपर्टीज आहे, तुम्हाला ते आजूबाजूचं एन्व्हायरमेंट जे आहे ते हील करायचं आहे, त्यामुळे तुम्हाला डिवाइन तेथे पाठवतं. सो यामध्ये तुम्ही स्वतःला दुःखी समजू नका, उलट तुम्ही ही एक डिवाइनची कृपा आहे असं समजा की तुम्हाला एवढं मोठं काम डिवाइनने दिलेलं आहे, जी की पॉझिटिव्हिटी आपल्याला वाढवायची आहे. कोणाची? मदर अर्थची. आपण त्यासाठी जन्म घेतलेला आहे. एकीकडं सैतान लोक काम करत आहे, दुष्ट शक्ती या काम करत आहे, निगेटिव्ह पीपल्स काम करत आहे आणि इकडे आपण आपल्यासारखे स्पिरिच्युअल लोक, आध्यात्मिक लोक जे खूप कमी प्रमाणात आहेत, तर त्यांच्यासाठी मदर अर्थने तुम्हाला कार्य काय दिलेलं आहे की तुम्ही पूजा करा, ध्यान करा, मेडिटेशन करा. तुमच्यातून जी काही सकारात्मक ऊर्जा बाहेर पडणार आहे त्याने हे जो काही बॅलन्स आहे पृथ्वीचा तो साधला जात आहे. तर असं समजू नका की आज आपण मेडिटेशन केलं आता उद्या नाही करणार, तर हे चुकीचं असू शकतं. कारण की आपल्याला मग आपल्या जीवनामध्ये ट्रिगर्स येतात, दुःख येतं, मग आपण पुन्हा त्या मार्गाला जातो. तर येथे तुम्हाला डिव्हाइन या व्हिडिओ थ्रू सतर्क करत आहे की मेडिटेशन करत राहा, ध्यानधारणा करत राहा. आपल्या सोल थ्रू जी काही एक पॉझिटिव्हिटी ब्रह्मांडामध्ये जाणार आहे, युनिव्हर्समध्ये जाणार आहे, त्याचं बेनिफिट फक्त तुम्हाला नाही तर तुमच्या आजूबाजूच्या लोकांना, तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या ह्या ब्रह्मांडातील सर्व स्पिरिच्युअल बिंग्सना, सगळ्यांना फायदा त्याचा होणार आहे. सो हे 12-12चं जे काही पोर्टल आलेलं आहे ते तुमच्या जीवनातून निगेटिव्हिटी दूर करेल, आधी तुमच्यातली निगेटिव्हिटी दूर करेल आणि तुमच्या जीवनामध्ये एक पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मकता घेऊन येत आहे. तर तुम्ही जेथे आहात तेथे योग्य आहात, तिथलं वातावरण हील करा. तुमच्यातील आध्यात्मिक जे काही तुम्ही वागता किंवा जे काही तुमचं आध्यात्मिक जर्नी आहे, आध्यात्मिकतेकडे तुम्हाला डिवाइन घेऊन गेलेलं आहे, तर ते तुमच्यासाठीच आहे. तुम्ही त्या नासक्या कांद्यांमधले नाही आहात, तर तुम्ही एक खूप छान तुम्हाला एक डिवाइनने पर्पज दिलेला आहे, ते तरी तुम्ही पूर्ण केलं तरी सुद्धा तुमच्यासाठी डिवाइन नक्की चांगले ब्लेसिंग्स, सरप्राइजेस तुमच्यासाठी डिवाइन घेऊन येईल. सो I hope हाच संदेश तुम्हाला आजच्या व्हिडिओ थ्रू शिवजी देऊ इच्छित आहे, युनिव्हर्स देऊ इच्छित आहे, तुमचे इष्टदेव देऊ इच्छित आहे. तर स्वतःला कमी समजू नका, तुम्ही कमी नाही आहात, तुम्ही पॉझिटिव्ह आहात, तुम्ही सकारात्मक आहात. तुम्हाला तुमचा जो काही आहे तो औरा लॉक करून तुमच्या पॉझिटिव्हिटीमध्ये राहून तुम्हाला इतर जे काय आहे पृथ्वीची, ब्रह्मांडाची आध्यात्मिक ऊर्जा वाढवायची आहे. सो I hope तुम्हाला ही रीडिंग रेझोनेट झालेली आहे. ज्यांना रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, ज्यांना 70-80% झाली त्यांनी सुद्धा क्लेम करायचे आहे. 12-12 म्हणून सुद्धा कमेंट करू शकता. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ किंवा तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने सुद्धा तुम्ही कमेंट करायचे आहे. आणि ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा. ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे, त्यांनी मला WhatsApp कॉन्टॅक्टही करायचा आहे. So thank you, thank you so much. धन्यवाद. जय शिवशक्ती.